मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्याने अधिराजला सातबाराचा उतारा दाखवून पोलिसांना बोलवल्यामुळे अधिराज हा गावातील सर्व लोकांना तिथे उत्सवासाठी जो काही मंडप बांधलेला असतो तो सर्व काढून टाकायला सांगतो. ते पाहून रावसाहेब खुश होत वसुंधरा देवीला फोन करून सांगतो की सगळं काही आपल्या प्लॅनप्रमाणे झालं. गावातील सर्व लोकांसमोर त्या अधिराजचं भुसकट पडलं बघा आणि आपण त्या पाहुण्यांच्या काठीनेच साप मारला. त्यावर वसुंधरा देवी खुश होत सांगते, आता पुढे अशी दवंडी पिटा की त्या नित्या आणि अधिराजच्या भांडणामुळे गावातील इतकी जुनी परंपरा त्याला खंड पडला. त्यावर रावसाहेब होकार देत लगेच फोन बंद करून टाकतो. त्यानंतर गावातील सर्वजण एकत्र जमलेले असतात. अधिराज म्हणत असतो की त्या नित्या मॅडममुळे आज गावातील एवढी मोठी परंपरा त्याला खंड पडला. मी तुम्हाला शब्द देतो, नाही त्या नित्या मॅडमला देवीच्या पायाशी आणलं ना तर नाव सांगणार नाही अधिराज जाधव. तर सर्वजण देवी माईचा उदो उदो करू लागतात. तर दुसरीकडे नित्या आनंदाने नाचत असते आणि किचनमध्ये ती काहीतरी बनवत असते. त्याच वेळेला राजमा आणि अण्णा तिथे येतात. नित्याला असं खुश पाहून अण्णा म्हणतात, राजमा आज सूर्य कुठून उगवला? पश्चिमेला उगवला वाटतं. तेवढ्यात नित्याचं लक्ष अण्णांकडे जातं. नित्या विचारते, अण्णा तुम्ही कधी आलात? तर अण्णा विचारतात, तुम्ही आज इथे काय करताय? तेव्हा नित्या म्हणते, अण्णा जेव्हा मी खूप खुश असते ना तेव्हा मी ना किचनमध्ये शिरा बनवते आणि आज तर मी खूप हॅप्पी आहे. तर अण्णा सांगतात, माझ्या राजमाला तर बदाम घातलेला शिरा खूप आवडतो. नित्या सांगते, मला पण, नंतर मी बदाम टाकणार आहे. अण्णा म्हणतात, म्हणजे तुम्हाला स्वयंपाक येतो म्हणायचा. तर तेवढ्यात ईशान तिथे येत म्हणतो, अण्णा सगळा स्वयंपाक नाही बरं का, फक्त शिरा येतो, पण तो पण एक नंबर बनवते. तर नित्या म्हणत असते, फायनली मी त्या अधिराजला अख्ख्या गावासमोर त्याची जागा दाखवूनच दिली. तर अण्णा हसतच म्हणतात, अहो मॅडम तुम्ही काय त्याला त्याची जागा दाखवून देणार, तो लई हुशार डोक्याचा माणूस आहे, तो काही ना काहीतरी पर्याय नक्की काढणार. तर नित्या म्हणते, अहो अण्णा तुमचा हिरो हरला ते तुम्ही मान्य करा, त्याचं मोरल ना आता डाऊन झालं असणार, त्याच्याशी लढायला आता खूप सोपं जाणार. म्हणून नित्या खुश असते. त्याच वेळेला कोणीतरी बाहेरून दगड मारत त्या रेस्ट हाऊसची काचच फोडून टाकतं. नित्या धक्क्यानेच विचारते, कसला आवाज आला? तेव्हा सर्वजण नित्याच्या रूमकडे पळत येतात. तेव्हा तिच्या खिडकीची काच फुटलेली असते. ईशान विचारतो, एक चोर तर आपण पकडला, पण हा कुठला चोर असेल? तर अण्णा म्हणत असतात, हा त्याचाच तर जोडीदार नसेल ना? नित्या चिडूनच म्हणते, म्हणजे त्याची इथपर्यंत मजल गेली. तर दुसरीकडे अधिराज नाराज होत बाहेर बसलेला असतो. तेव्हा विमल त्याच्या हातामध्ये तो धागा बांधत म्हणते की तुला सांगितलं ना हा धागा अजिबात हातातून सोडायचा नाही म्हणून. त्याच वेळेला आता पाहुणी आणि सावरी पळतच तिथे येतात. विमल विचारते, एवढ्या रात्री गाव भटकायला कुठे गेला होतात आणि पाहुणे तुला एवढा घाम कसला फुटला? तेव्हा सावरी खोटं सांगते, अगं आयडे काही नाही ग, ते बाळ्याचं कुत्रं मागं लागलं होतं ना, म्हणून पळत आलो. तेव्हा विमल विचारते, काल तर तुम्ही त्याच्याशी खेळत होतात आणि आज अचानक तुमच्या मागे लागलं. आता खरं खरं सांगा, तुम्ही नक्की कुठे गेला होतात? सावरी चिडूनच म्हणते, आयडे अगं आमची अशी उलट तपासणी कशाला करतेस? त्या कुत्र्याने अंधारात आम्हाला ओळखलं नसेल म्हणून मागे लागलं. तेव्हा विमल विचारते, अंधारात आणि तुम्हाला ओळखलं नाही? तेव्हा पाहुणी चिडूनच म्हणते, माणसे तरी कुठे माणसांना ओळखतात? त्या मुंबईच्या मॅडमला धडा शिकवण्यासाठी आम्ही रेस्ट हाऊसवर गेलो होतो. तेव्हा सावरी आणि पाहुणीनेच नित्याच्या खिडकीवर दगड मारून दोघीही तेथून पळून आलेल्या असतात. तर पाहुणी चिडूनच म्हणत असते की ती अख्ख्या गावासमोर राजचा अपमान करते, त्याच्या कानाखाली मारते आणि आज तर हद्दच केली, गावचा उत्सव तिने बंद पाडला. आणि काय रे राज, तिला काल आगीतून वाचवण्याची काय गरज होती? चांगले चटके बसले असते ना तर तिची अक्कल ठिकाण्यावर आली असती आणि एकदाची ती पिढा कायमची मुंबईला निघून गेली असती, पण तुला हिरोगिरी करण्याची काय गरज होती? तेव्हा विमल विचारते, पाहुणे तुला एवढं चिडायला काय झालं? तेव्हा ती सर्वांना समजावते की नित्या मॅडम चांगले आहेत, वाईट नाही, पण या प्रकरणामध्ये आणखी काहीतरी आहे ते आपल्या अजूनही समोर आलेलं नाही. तेव्हा राज म्हणत असतो, आयडे त्या नित्या मॅडमची दुश्मनी माझ्यासोबत आहे ना, मग तिने मलाच त्रास द्यावा, अख्ख्या गावाला वेठीस धरण्याची काय गरज होती? अतिशय जोमाने आम्ही उत्सवाची तयारी केली होती, पण तिने सगळ्यावर पाणी फेरलं. पाहुणी म्हणते ना ते अगदी बरोबरच आहे. त्या मॅडमला ओळखण्यात मी चूक केली का? म्हणून आता राजच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तर विमल त्याला समजावते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राज हा विमलला सोडवण्यासाठी रेस्ट हाऊसवर येतो. तेव्हा नित्या खुर्चीवर बसलेली असते. जेव्हा नित्या आणि राजची पहिली भेट झाली होती तेव्हा राजने तिला जसा माज दाखवलेला असतो तसंच सेम आता नित्या करते आणि राजच्या डोळ्यावरील गॉगल काढून वर फेकून ती स्वतःच्या डोळ्यावर लावत म्हणते की आज तुला माझ्या कायद्याची खरी ताकद कळली, त्यानेच तू अर्धमेला झाला. आता गावकऱ्यांसमोर तमाशा करण्यापेक्षा तू हरलास हे मान्य कर, माझ्या पायाशी ये आणि तुझी जमीन मला देऊन टाक. तर राज चिडूनच म्हणतो, तू अधिराजची स्टाईल कॉपी करशील पण त्याची हिंमत, त्याची जिद्द ती कशी कॉपी करशील? म्हणून आता राज नित्याच्या स्टूलवर बसलेली असते तो स्टूलच आता लाथाने ओलथडून तोडून टाकतो. ते पाहून नित्याला मोठा धक्काच बसतो. तर राज म्हणतो, एक मोहीम हरली म्हणून अख्खी लढाई हरलो असं होत नसतं. आमच्या राजाकडून आम्हाला गनिमी काव्याची शिकवण मिळाली आहे आणि जोपर्यंत गनिम माझा देश, माझं राज्य आणि माझं गाव सोडून निघून जात नाही ना तोपर्यंत हा मावळा शांत बसणार नाही. आणि मध्ये तर मला उगाच वाटलं होतं तुमच्यासारख्या दगडाला पाझर फुटला, पण तो पाझर नव्हता, ते पाणी होतं. पण हा दगड तर खूप निबर आहे, पैशांच्या माजाने निबर झालेला दगड. आता या दगडाला मातीतला हात कसा फोडून टाकतो ना ते तू बघतच राहा. राज लगेच नित्याच्या डोळ्यावरील चष्मा पुन्हा त्याच्या डोळ्याला लावत म्हणतो की मंडळ आभारी आहे, तुझ्या या कुरापतीने मला पुन्हा लढण्याची ताकद दिली.
आणि हो, तू मला 24 तासांचा वेळ दिला होता ना, मी तुला 2 दिवसांचा वेळ देतो. या 2 दिवसांमध्ये मी तुला नाही माझ्या अटींवर नाचायला लावलं ना तर नाव सांगणार नाही, असं म्हणत राज लगेच तेथून निघून जातो. त्यानंतर नित्या आतमध्ये येते. ती चिडूनच विमलला विचारते, तुमचा मुलगा स्वतःला समजतो काय? स्वतः दगड आहे आणि मला दगड म्हणतो. मी काय पैशांचा माज केला? परंतु विमल मात्र शांतच असते. नित्या थोडी शांत होते आणि विचारते, आज जेवायला काय बनवता? तर विमल म्हणते, तुम्ही सांगाल ते. नित्या म्हणते, अहो तुम्ही जे बनवाल ते मला आवडतंच ना, मी कधी तक्रार केली का? मग काय बनवताय? विमल पुन्हा म्हणते, तुम्ही सांगाल ते. नित्या चिडूनच म्हणते, आता तुम्ही पण माझ्यासोबत तुमच्या मुलासारखंच वागणार आहात का? तेव्हा विमल म्हणते, मॅडम हे बघा, तुमच्या आणि माझ्या मुलाच्या भांडणामध्ये मी कधीच काही बोलले नाही आणि जरी बोलले तरी माझ्या मुलालाच बोलणार, पण काल तुम्ही जे काही वागलात ना ते मला अजिबात पटलेलं नाही. तर नित्या विचारते, का? काल मी जे काही वागले ते कायद्याला धरूनच वागले. विमल म्हणत असते, कायद्याने तुम्ही बरोबर असाल, परंतु गावकऱ्यांच्या मनातून तुम्ही पूर्णपणे उतरलात. तर नित्या म्हणत असते, गावकऱ्यांचं सोडा, पण तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करता ते मला सांगा. तेव्हा विमल सांगते, तुम्ही जे काही वागलात ना ते खरंच मला नाही आवडलं. तुम्ही जे काही केलं ना ते खूप चुकीचं केलं, असं म्हणत विमल तेथून निघून जाते. त्याच वेळेला नित्याला पोलीस स्टेशनमधून फोन येतो. त्यानंतर आता नित्या शेखरदाजींना भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये येते. तर गौरीला समोर पाहून शेखरदाजींना सर्व काही भूतकाळ आठवू लागतो. तिला पाहून शेखरदाजी खूपच खुश झालेले असतात. तर नित्या शेखरदाजींना म्हणते, त्या दिवशी तुम्हाला माझ्या एकटीशी काहीतरी बोलायचं होतं ना, म्हणून मी इथे आले. शेखरदाजी खुश होत विचारतात, तुमच्याशी लई बोलायचं आहे, पण तुमची ऐकण्याची तयारी आहे ना? तर नित्या म्हणते, हो. तर शेखरदाजी म्हणत असतात, आजपर्यंत मी जिवंत कसा राहिलो ते मलाच कळत नाही, पण मी जिवंत राहण्यामागे त्या देवी आईचंच काहीतरी नियोजन असेल आणि आज तर साक्षात देवी आई माझ्यासमोर उभी आहे. त्या म्हणत असते, जे काही बोलायचं ते स्पष्टपणे बोला. तेव्हा शेखरदाजी विचारतात, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल ना? अहो तुम्हीच माझ्या गौराबाई आहात. गौराबाई, जयदीपराव आणि लक्ष्मी. तेव्हा लक्ष्मीचं नाव ऐकताच नित्याला मोठा धक्का बसतो. तर इकडे रावसाहेब त्यांचे सर्व बोलणे चोरून ऐकत असतो. तर शेखरदाजी रावसाहेबांना पाहतात, त्यांना मोठा धक्काच बसतो. तर आता नित्या म्हणत असते, मी आहे नित्या अधिकारी, पण त्या दिवशी मला काय झालं होतं माझं मलाच कळलं नाही आणि आजही मला तुमचं सगळं का ऐकावंसं वाटतं? कोण आहे गौरी मला सांगा. तर शेखरदाजी मुद्दामच म्हणतात, मला आता काही सांगायचं नाही, तुम्ही म्हणताय ना तेच खरं आहे. त्या दिवशी मी रेस्ट हाऊसवर चोरी करण्यासाठीच आलो होतो. तर नित्या खूप चिडते. शेखरदाजी म्हणतात, मला जेवढं सांगायचं होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं, आता याच्यापुढे देवी आईच तुम्हाला सगळं काही सांगेल. आता तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देवी आई देणार, तिचं बोलवणं तुम्हाला येणार बघा. तेव्हा नित्या तू फ्रॉड माणूस आहेस असं म्हणत रागानेच तेथून निघून जाते.
तेव्हा रावसाहेब शेखरदाजींची कॉलर पकडत म्हणतो, काय रे थेरड्या, तू मला बघितलंस म्हणून तू बोलायचा मध्येच बंद झालास ना, आता मी समोर आलो, मला सांग त्या नित्या मॅडमची काय भानगड आहे. परंतु शेखरदाजी काही एक सांगत नाही. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की माई देवी आईला म्हणत असतात, तू जर माझ्या जयदीप आणि गौरीची भेट घडवून आणली नाहीस ना तर मी तुझ्या पायासमोर माझा जीव सोडेन. तर इकडे नित्याही अधिराजच्या घरी आलेली असते. अधिराज देवी आईची पूजा करत असतो तेव्हा पाटावरून पाय घसरून अधिराजच्या हातातील हळदी कुंकवाचं जे काही ताट असतं ते वर उडतं आणि त्यातील कुंकू नित्याच्या कपाळावर जाऊन पडतं. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. मित्रांनो, अशाच मालिकेंचे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.